तळ्यात, शाबास. मळ्यात, अजून शाबास. इथे कोण आहे? हा खोच ना थोडा, कारण का तुम्ही पडणार त्याच्यावर, बाकी काय नाही. तुम्ही पडणार आणि ह्या मोडणार, त्यामुळे साड्या वगैरे खोचून घ्या. आपण भांडणं करताना कसं, मी तुम्हाला सांगितलं आपल्याला भांडायचंय, वेगवेगळ्या चाळी आहे. आणि हे काय करायचं बघा, परत लक्ष द्या. तुम्ही जे असं करताय ना तळ्यात, बरोबर नाही वाटत ना? आजी वाटते का बरोबर नाही ना? मग असं करायचं बिंदास, तळ्यात मळ्यात, तिकडे पाठीमागे जाऊन बसायचं ते खळ्यात, म्हणजे बा ठीक आहे. परत मारा तळ्यात. आई जावा आता तुम्ही, बसा बसा. हा बाद झाल्यानंतर जरा साईडला बसून घ्या, परत यायचं नाहीये. चला आता कुठे आहेत सगळे? तळ्यात आहेत. चला मळ्यात, पटकन पटकन मळ्यात. चला कपडे धुवून झाले, बसा या पटकन. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, पटकन तळ्यात. चला आता आपण कोणाला तरी जरा फसवूया जरा. मी खेळू? हा खेळू ना? काय राग बीग नाही ना काय? ठीक आहे. कुठे आहे तुम्ही? कुठल्या आठ नंबर मध्ये? हा तळ्यातल्या आठ नंबर मध्ये. आपण आता तळ्यात आहोत, आठ नंबर मळ्यात आहे, खळ्यात खळ्यात डायरेक्ट घरी जायला लागेल. ठीक आहे, सुरू करूया. बघा सगळ्यांनी व्हिडिओ पाठवून पराग जाधव समोर लक्ष द्या तिकडून. मळ्यात, आवाज, मळ्यात. चला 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 लवकर, मला नको आहे पैठणी. या बाहेर. हॅलो, इथे मारू. हा सगळे मळ्यात आहेत. तळ्यात, मळ्यात, पटकन पटकन उड्या मारायच्या पटकन. तळ्यात, तळ्यात. कोण आहे? चला चला, इकडे कोण आहे? बरोबर आहे सगळ्या, बरोबर आहे. मळ्यात, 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 तळ्यात, पटकन तळ्यात. चला तुम्ही पण चला. इकडे कोण आहे? बस किती राहिले? एक दोन तीन चार पाच, सात जणी, सात जणी. बस झालं? बरं चला, तुम्ही सांगताय बस करूया आपण. जिंकायचंय ना? नंबर काय आहे?
चाळ नंबर काय विचारले मी? बरं बरं, काय करायचंय? एक दोन तीन चार पाच सहा सात, ह्या सात जणींनी साईडला बसून घ्या. पुढच्या राऊंडसाठी सिलेक्ट झाल्यात सात जणी, लक्षात ठेवा. सगळे आता कुठे आहेत? मळ्यात. चला मारा तळ्यात, पटकन उडी मारायच्या वहिनी, पटकन उडी मारायची. हा, तळ्यात तळ्यात मळ्यात. तुम्ही काय करताय वहिनी? तळ्यात बोलल्यावर असं नाही करताय का? तळ्यात, बरोबर आहे? मळ्यात. मी खेळू का तुमच्या बरोबर इथे? नको? बरं ठीक आहे, खेळा. नंतर मी खेळणार तुमच्या बरोबर. चला तळ्यात, लवकर पटकन मळ्यात. अशी दोन उड्या मारून पाठी येऊन बसा. जा जा लवकर पटकन. तळ्यात, चला त्यांच्या बाजूला बसा. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला आपण कोणाला तरी फसवूया आता पुन्हा एकदा. जर इकडे होता मला जागा द्या, मला खेळू दे. तिकडे वहिनी जरा. चला सुरू करूया. तळ्यात. इकडे लक्ष देऊ. चला आता तुम्हाला बाद करूया आपण. नको? बरं खेळा. इथे इकडे या. तुम्हाला नाही बाद व्हायचंय ना? ठीक आहे, इकडे जाऊ, इकडे गर्दी आहे. चला या इकडे. इथे राहा वहिनी, राहा, त्यांना काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. मळ्यात, चला आता, चला लवकर चला. किती आहे तुम्हाला सगळ्यांना खेळायचंय? काय बोलता? यांच्यापैकी तुमच्यापैकी कामाला कोण जातं? सर्व्हिसला कोण आहे? तुम्ही आहेत आणि तुम्ही नाही, बाकी सगळे घर बस. तुम्ही पण सर्व्हिसला आहे. ठीक आहे, अभिनंदन. बसा. या पाच आणि त्या किती आहे? सात. जा तिकडे बसा. किती झाल्या? बारा झालेले आहेत, बरोबर झाल्या सर्व. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. दीदी चला, एम डी कॉलेज. मळ्यात, बस. जरा फसवूया कोणाला तरी आता परत एकदा. किती हो? हा या. चला खेळायचे तुम्हाला वहिनी? नक्की मी चुकवणार आहे, पण मला पैठणी नको आहे. पुढे जाऊ, नंतर जातो. आता इथे एकाला बाद, वहिनी बाद नाही होणार बोलल्यात, माझं चॅलेंज आहे. चला तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
नमिता वहिनी.
कुठे आहेत सगळ्या? तळ्यात, मळ्यात आहेत ना? हा, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. चला, लेट झालं ना, बस पाणी गेलं नळाचं. चला पुढे कोण आहे? या या इकडे, पुढे इकडे. चला, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. मी चॅलेंज दिलं होतं ना वहिनी, पाच करणार. चला या इकडे. किती झाली? पाच. चला, हा हल्ली नाही, फक्त वरून हल्ली. ठीक आहे, बाद नाही झाले तुम्ही, टेन्शन घेऊ नका. थांब, आता त्यांना टेन्शन देऊया आपण. सुरू करा. तळ्यात, पटकन उडी मारायची. पराग लक्ष ठेव पाठ. मळ्यात, मळ्यात. या चला, तुम्ही नाही ना, हा चला, तळ्यात, तळ्यात. परत खेळायचंय. दीदी काय किती वय? अठरा वर्ष. मी बोलो ना पॅन कार्ड नाहीये. पडली बिचारी. चला, हा आपण उभं राहायला चान्स देतो, पडलेला नाही. तुम्ही देता का इलेक्शनला पडलेला चान्स? हा मग तसंच आहे आपलं. ठीक आहे, सगळ्या कुठे आहेत? सगळ्या तळ्यात आहेत. आता बघा, आपल्याला पुढच्या राऊंडला म्हणजे बारा जणींचा जो संच आहे पुढचा, त्याच्यासाठी खेळण्यासाठी आपल्याला किती बाद करायचे? फक्त एक बाद व्हायचा आहे आणि ती नशीबवान बाद होणारी एक महिला कोण आहे ते आता आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. चला वहिनी, काय घाबरलाय नाही ना? खाली बघताय एकदम वर, काय काय प्रॉब्लेम नाही ना? येऊ इथे. बरं चला, कुठे आहेत आपण? तळ्यात. चला, मळ्यात, शाबास. तळ्यात, शाबास. तळ्यात. काय करायचं वहिनी? चला, दोन बाद झाल्या. किती बाद झाल्या? दोन. बघा आता या इकडे वहिनी, तुम्ही दोघी या. आपल्याला किती बाद व्हायच्या होत्या? एक एक तर तुम्ही हलू नका, तिकडे कॅमेरा आहे, कॅमेरा तिकडे आहे, अशा समोर तिकडे. आपल्याला किती बाद करायच्या होत्या? एक, बरोबर, फायनल राऊंडसाठी. आता झाल्या किती? दोन. आता तुमच्यामध्ये कोण नशीबवान आहे पुढे जायला, बरोबर? ते आता या दोन मिनिटात कळणार आहे. तुम्हाला काही प्रश्न विचारणार त्याचे पटकन उत्तर द्यायचं वहिनी, ठीक आहे? काही नाही, जरा हात असे वर समोर करा दोघींनी पण.
हा वहिनी, तुमच्या ह्या हातात किती बांगड्या आहेत? किती? उत्तर बरोबर दिलं वहिनी एकदम. तुमच्यासाठी प्रश्न आहे, तुमच्या चाळ आहे ही जी चाळ, तू किती नंबर में राहता?
Fifty six.
चाळ नंबर फिफ्टी सिक्स आणि रूम नंबर तीन. काय झालं कळलं?